Audio Jungle.
तर त्यांनी खरंच शेतकऱ्यांसाठी लढा दिला असता, इतक्या दिव्यांग बांधवांसाठी लढा दिला असता.
एक आनंदाची बातमी ही आहे की आपल्यासोबत
दिनांक 8 जून 2025 पासून शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमी भाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन भेटलं पाहिजे, पेरणी ते कापणी MRGS मध्ये करण्यात यावी, या अशा विविध 17 मागण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे जे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाला आज परभणीचे शिवसेनेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे. राजकीय पक्ष, राजकीय गणित, राजकीय पक्ष ह्या सगळ्या वर जाऊन त्यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी आणि दिव्यांगाच्या हितासाठी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी एक उपोषण करता आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष म्हणून मी आमदार राहुल पाटील यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी एकत्रित लढा उभा करू आहे, असं यावेळेला सांगतो.